नमस्कार मंडळी, मी Ravindra Kamble, आपली संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, आज देवीची आठवी माल आणि या आठव्या मालीच्या निमित्तानं मी आता चाललेले आमच्या महाळुंगे आदिवासी वाडीवर. तेथे त्यांनी देवीची प्रतिष्ठापना केलेली आहे आणि तिचं दर्शन घेण्यासाठी मी आता आमच्या वाडीवर, महाळुंगे आदिवासी वाडीवर चाललेलो आहे. माझी मिसेस आणि इतर माता भगिनी पण पुढे गेलेले आहेत तर दर्शनासाठी. तर आता मी चाललेलो आहे आमच्या दवणबांधानी. हा जरा शॉर्टकट रोड आहे दवणबांध, आणि तुम्हाला दाखवतो ही आमची भात शेती खलाटी कशी हिरवीगार अशी भरलेली आहे. आता काही कणसं यायला सुरुवात झालेली आहेत, भात निसवायला सुरुवात झालेली आहे. नवरात्र आलं की भात निसवतात आणि मग सराई होते, कापणी होते. तर त्याची व्हिडिओ मी पुढच्या ह्याच्यामध्ये दाखवीनच सराईची. परंतु आता आपण जाऊया आदिवासी वाडीवर. तिथे आमच्या आदिवासी बांधवांनी सुंदर असं या देवीची स्थापना केलेली आहे, दरवर्षी करतात. तर आता आपण जाऊ. मी आमच्या दवणबांधाच्या शॉर्टकट रोडनी चाललेलो आहे. आता पुढे मेन रोड येईल. हा आमचा रोहा आणि इकडे चनेरा रेवदंडा रोड. आता समोर आमच्या गावदेवी मातेचं मंदिर आहे, ते तुम्हाला मी दाखवीन. मंडळी, ते पाहत समोर आमचा महादेवखार गाव, डोंगरांच्या कुशीमध्ये वसलेलं असं सुंदर असं आमचं महादेवखार गाव. आणि या ठिकाणी आमच्या गावदेवी जाखमाता मातेचं मंदिर. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या मंदिराची देवीचं दर्शन घडवलं होतं. अशी आमची गावदेवी माता जाखमाता. आणि अगदी इथून अर्ध्या किलोमीटरवर हे समोर इथून रस्ता जातो, तिथे आमची महाळुंगे आदिवासी वाडी आहे. तिथे आता आपल्याला जायचं आहे देवीच्या दर्शनासाठी. तर चला मंडळी, आता आपण आदिवासी वाडीवर जाऊया.
आता आम्ही प्रथम गावदेवी मातेचं दर्शनासाठी इथे आलेलो आहोत. दर्शन घेऊन नंतर मग आम्ही आदिवासी वाडीवर जाऊ.
ही वेगळा देवा मस्त दोन ही म्हणा एक ठेवा दिला. ही नाही ती.
भरलीस तर घे आता सांगतो.
मी बरं मस्त वाटते हो, मन बोलू. पहिली संध्याकाळ चालतं आम्ही संध्याकाळच्या संध्याकाळच्या कधी आम्ही दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी.
तुझा काढायला कसा घ्यायची का सकाळचं खरं खोलाय.
मग तेव्हाच, कारण पहिल्या दिवशी
घ्या कुठला.
काढा ना तो. काय स्माईल,
काय रा हास, काय रा.
थांब जरा. ठीक आहे. जाऊ 500 रुपये घ्या तिथनं हळू.
या देवीच्या मंदिराच्या अगदी समोरच हे भलं मोठं वडाचं झाड आहे आणि खाली देवीचं जरीमरीचं स्थान आहे. या वडाच्या झाडाखाली आणि वडाला वटपौर्णिमेला येथे गावातील सर्व स्त्रिया, महिला वर्ग येथे पूजनासाठी येत असतात. तर आता आपण जाऊया आदिवासी वाडीकडे. जवळजवळ अर्धा किलोमीटरच्या अंतरावर हे आमचं आदिवासी वाडी गाव येथे आहे आणि चढाव खूप चढाव आहे. तर आता आम्ही चाललो आहे वाडीकडे.
सगळ्यांना द्यायचं ना एक एक.
अरे हो, तुम्ही आता त्याला घेते. ही आपदागिरी आहे, ही आपदागिरी नाही.
पाऊस पण आता यायला सुरुवात झालेली आहे. झिमझिम पाऊस पडतोय. वाडीवरचा रस्ता हाय कॉन्क्रीट रस्ता आहे, परंतु भरपूर चढाव उतार असल्यामुळं चिकट झाला आहे. त्यामुळं चौकात जावं लागेल, पाय घसरण्याची शक्यता आहे. समोर आमच्या Mahadevkhar गावाचं सुंदर असं मनमोहक असं दृश्य. आणि आता आम्ही आलोय आमच्या महाळुंगे आदिवासी वाडीवर. थोडासा दम लागलेला आहे चढाव असल्यामुळं, पण आता आम्ही पोचलोय वाडीवर. मंडळी, आता आम्ही फायनली पोचलो आहे आमच्या वाडीवर. समोर हे आदिवासी बांधवांचं समाज मंदिर, या मंदिरामध्येच देवीची स्थापना यांनी केलेली आहे. आणि हा त्यांचा चवाटा, ही ढोलकाठी पूर्ण सागाच्या लाकडाची अशी ही ढोलकाठी होलीला इथे हा होलीचा माल आहे आणि इथे होली लागते. तर हा सागाच्या लाकडाचा ही ढोलकाठी आणि सुंदर असं हे आमच्या आदिवासी वाडी, महाळुंगे आदिवासी वाडी.
बघा, छान असं घर आहे समोर. आमचे आदिवासी बांधव एक दीपक पवार हे आदिवासी असून चांगलं शिक्षण त्यांनी घेतलं आणि आज पोलीस दलामध्ये ते कार्यरत आहेत. आज ते पुणे चिंचवड या ठिकाणी, पिंपरी चिंचवड या ठिकाणी ते कार्यरत आहेत पोलीस दलामध्ये. त्यांचं हे घर आहे. हे समोर आहे आमच्या महाळुंगे आदिवासी वाडीवरचं आमच्या आदिवासी बांधवांनी बांधलेलं हे समाज मंदिर. त्या मंदिरामध्ये देवीची ती दरवर्षी स्थापना करत असतात. हे सुंदर असं देवीचं सोज्वल असं रूप खूप छान पद्धतीनं या बांधवांनी मखर केलेलं आहे. गरुडावर विराजमान अशी ही आदिशक्ती माया खूप छान पद्धतीनं दागिन्यांनी सजवलेली आहे. या ठिकाणी आता माता भगिनींनी खणा नारळाने देवीला ओटी अर्पण करून तिचं दर्शन घेऊन आपल्याच गावातील किशोर वारगे मूर्तिकार यांनी ही देवी घडवलेली आहे. तर खूप सुंदर असं देवीचं रूप तुम्हाला येथे पाहायला मिळेल.
आज याला बघता येईल.
1 वाजता लागली वरडायला ना, तर 6 वाजलं तरी, 7 वाजलं तरी. हो, त्यांनी मग पाठवला तिकडनं वास डॉक्टर, हा डॉक्टर येईना.
ओय.
चांगला होता डॉक्टर.
याची ना याच्या खांदी होती, सुट्टी होती ना, तेव्हा वाद झाला का काय झाला काय माहिती. खांद्यावर ना
1 वाजल्यापासून पडली का बरी मार.
रस्ता वाटाना जाताना 6-7 आणि पूजा होती ना बाई.
मंडळी, आमच्या महाळुंगे आदिवासी वाडीवर या आदिवासी बांधवांनी येथे नवरात्री उत्सवामध्ये देवीची प्रतिष्ठापना केलेली आहे. हा देवीचा साधारण 8वा वर्ष असेल. या ठिकाणी देवी येथे ते बसवतात आणि भक्तिभावाने तिची पूजा अर्चा करतात. संध्याकाळी गरबा खेळून मनोरंजन असं करतात. आणि या आमच्या आदिवासी वाडीवर या देवीचे दर्शन आता आम्ही आज घेतलेलं आहे, परंतु तुम्ही या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घ्या. आणि आता आम्ही आमच्या गावातील महिला आणि माता भगिनी या ठिकाणी देवीचा फेऱ्याचा एक नाच घेतील, तर त्याचाही तुम्ही आनंद घ्या.
देवी नवरत्ना बैसली ग, देवी नवरत्ना बैसली. देवी नवरत्ना बैसली ग, देवी नवरत्ना बैसली. आई तुझा पुजारी कुठं गेला ग, आई तुझा पुजारी कुठं गेला? आई तुझा पुजारी कुठं गेला ग, आई तुझा पुजारी कुठं गेला? गेला हौदाचे पाण्याला ग, गेला हौदाचे पाण्याला. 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 देवी नवरत्ना बैसली ग, देवी नवरत्ना बैसली. देवी नवरत्ना बैसली ग, देवी नवरत्ना बैसली. आई तुझा पुजारी कुठं गेला ग, आई तुझा पुजारी कुठं गेला? आई तुझा पुजारी कुठं गेला ग, आई तुझा पुजारी कुठं गेला? आई तुझा पुजारी कुठं गेला ग, आई तुझा पुजारी कुठं गेला? आई तुझा पुजारी कुठं गेला ग, आई तुझा पुजारी कुठं गेला? गेला गाईचे दुधाला ग, गेला गाईचे दुधाला. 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 देवी नवरत्ना बैसली ग, देवी नवरत्ना बैसली. देवी नवरत्ना बैसली ग, देवी नवरत्ना बैसली. डोंगराची हवा सोसना गारवा. डोंगराची हवा नायला सोसना गारवा. डोंगराची हवा नायला सोसना गारवा. डोंगराची हवा नायला सोसना गारवा. उदरूप घेऊनाती अंबाबाईला विनवू किती. उदरूप घेऊनाती अंबाबाईला विनवू किती. उदरूप घेऊनाती अंबाबाईला विनवू किती. दूध घेऊनाती अंबाबाईला विनवू किती. डोंगराची हवा नायला सोसना गारवा. डोंगराची हवा नायला सोसना गारवा. माधवाच्या पातला घेऊनाती सासूबाईला विनवू किती.
खूप सुंदर असं फेऱ्यांच्या नाचावरचं येथे आमच्या महिला माता भगिनीने देवीचं स्तवन असं गायलेलं आहे. खूप सुंदरच असं त्यांनी नाच येथे सादर केलेला आहे. तर मंडळी, अशाच नवनवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर येथे दाखवत असतो. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशा पद्धतीनं आवडली हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओ लाईक करा. तर चला मंडळी, आपण आता भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. अंबे माते की जय.